बघा इथे गडदा लावलाय, इथं पुढं दगडी आहेत त्या बाजूला लावलाय तो, दगडी ठेवल्यात कशा तरी, कारण उशीर झालाय, लवकर गडदे लावायचेत आपल्याला. 21 गडदे आहेत.
या गाड्यात आपल्याला किती भेटले?
5 3 आहेत, 3.
7, 8 आहेत मोठ्या साईजची असताय. ह्या गाड्यात मोठी मस्त भेटले.
हलदवी हलदवी हा जोर घे बाजूला.
का तो गडदा काढून आणलाय. तर ह्या गडद्यात पण आहेत, पण रोशा बोलतो ह्याच्यात मोठा आहे.
बांगडं बघ कसलं लावतोय.
गाठ सुटेल तेव्हा सुटली.
हो, लय मोठा आहे र.
तर नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज भरपूर दिवसांनी आपण गडदे लावायला आलो आहे कावंदडावर तो पण. तर मला वाटतो जवळपास 1-1.5 महिना तरी झाला, त्याच्यानंतर आपण काय व्हिडिओ टाकली नाही खेकड्यांची. तर आज गडदे लावायला आलो आहे. गडदानी बरणी घेऊन चाललाय तिकडं लावायला. तर आता उशीर झाला आहे, लगेच लावायचे आहेत. हे माझे गडदे जे सर्व एकत्र आहेत, पण हे मी आणलेत, हे इकडं पाम्यान आणला नाहीत आणि हे रोशान. तर पाम्या तिकडं वरती लावायला गेला आहे आणि हा इकडं रोशा लावायला गेला आहे. आता मी पण जागा शोधतो आणि लावतो, बघूया. रोशा गडदा लावतोय, तर इकडं पार करून गेला तो. आणि इकडं पम्या आहे, जातोय तिकडं. दिस का नाही रे, इकडं बघ, बघा पम्या आहे इकडं, तो खाली गेला आणि रोशा तिकडं लावतोय. आणि हा मेन ढोह इकडचा, रोशान इथे एक लावला, तिथं लावायला गेलाय. आणि आता मी गडदा लावलाय तिथं, तर दाखवतो तुम्हाला. बघा इथे एक गडदा लावलाय, इथं पुढं दगडी आहेत त्या बाजूला लावलाय तो, दगडी ठेवल्यात कशा तरी, कारण उशीर झालाय, लवकर गडदे लावायचेत आपल्याला. 21 गडदे आहेत. तर हे बघा एवढे गडदे लावायचे आहेत. इकडं रोशा लावतोय, इकडं पम्या जागा शोधतोय, जागा शोधतोय. मी पण जातो खाली खाली इकडं सरपटा, म्हणजे हा इकडं मेन ढोह, आणि इकडे खाली गेलात तर सरपटा, त्याच्या खाली पण अजून खालची विहीरच्या इकडे आहे. आणि इकडे वरती वरच्या टाकीकडे, म्हणजे वरची एक टाकी आहे, तिकडे आम्ही बोलतो वरची टाकी. तर बघा इथं जो रोशा लावतोय तो बघा गडदा लावतोय.
बघतोय इकडं. तर आता जाऊया खाली, चला. काय पम्या गडदा लावतोय इथं. हा बघा दगडी बिगडी जो ठेवतोय मोठी आहे. आणि ही बरणी बारकी बारकी बरणी आहे ती इथं लावतो. त्याचा दगडी आहे तिकडं, आला तर येईल कुठला तरी एक शिरल. तर हा गडदा लावून घेतो. ह्या बाजूला गडदा लावलाय, हा एक गडदा लावून झालाय. कारण इथं बरणी लावणार होतो, रोशा आला बोलायला लागला इथं गडदा लाव, तर गडदा लावतोय. तिकडं पाम्या काहीतरी बोलतोय काय. तर हा इकडं पाम्या आहे, गडदा लावतोय इथं. जो जागा भेटेल तिथं जो चेपता, कारण उशीर झाला आहे भरपूर. जो तो तिकडं आहे तो बघा, रोशा खाली पण गेला, तिकडं वरती होता. आणि अगं इथं पाम्या लावतोय गडदा. तू दगडी ठेव मजबूत. हा आता पाऊस नाही, तर वरती आभाळ एकदम साफ आहे, व्हावायची भीती नाही आता. अरे दोनच राहिलं, अरे माझ्याकडचं गेम दोनच राहिले ना, माझ्या पासा आहे. तो व्हिडिओ करून मला लावायला लागतात ना, म्हणून जरा लेट लावतो मी. आणि तिकडं रोशा लावतोय. तर बघूया. तर हा बघा हा गडदा लावतो इथं. तर गडदा बिडदा बघू नका, तर त्याची अवस्था जरा बेकार आहे. हा मोत आहे तो एक पाणी वाहतो ह्या बाजूला करायचा. आणि जी ही तक्ती आहे ही बघताय तक्ती, ही वरच्या बाजूला करायची आणि पाठी दगड ठेवायचा. आणि बघा इथं लावतोय, झाडा झुडपं आहेत इकडं, तर आधी लावून घेतो. शूट करायला कोण नाही तो बघा तिकडे एक लावतोय आणि एक खाली गेला. घाई आहे सर्वांना कारण उशीर झालाय भरपूर, उशिरा झाला होता तसं पण. आता लावून घेतो. तर जो गडदा लावून झाला आहे, दगडी काय एवढ्या ठेवलेल्या नाही कारण आता पाऊस काय पडणार नाही, त्यावर काय व्हावायची शक्यता नाही. आणि पाम्या तिकडे लावतोय, बरणी लावतोय. नाही इथं नको बोलतोय तो, कुठं लावतोय? प्लॅन चेंज झाला त्याचा, इथं पहिला आला नको तिथं बोलतो, तिकडं खाली गेलाय. पाम्या इकडं लावतोय, घाई आहे. खालच्या बाजूला त्याचा तो झाकण असतो तो तोंड, तो खालच्या बाजूला करायचा, ती लावायची.
सावकार तर लावतोय पम्या. त्या बाजूला खाली रोशा गेलाय, ते पम्या कडदा लावतोय, कडदाने बरणी लावतोय. साईडला मोठ्या दगडी ठेवायच्या दोन, कारण पाऊस नाही पडला तर ह्या दगडी सरकल्या तर बरणी लगेच बाहेर येते, त्यामुळे ह्या बरणीवर मोठी दगड ठेवायला होते वरती. त्या बरणी वगैरे लावून झाले आता. तर आता ह्या एवढं आहेत अजून, मला वाटतं किती आहे 7-8 तरी असतील हे. आणि तिकडं रोशा खाली लावायला गेलाय, तर आता आपण पण खाली जाऊया. ते बघताय सर्वात लास्टचा गडदा लावून झालाय. इकडं रोशा आहे आणि इकडं पम्या बॅटऱ्या बिटऱ्या घेऊन आले.
आता पकडला
इथं दिवड आहे. थांब बॅटरी जरा हे कर, गेला आम्ही याला.
ए हा मोठा आहे.
यो यो
कशाला त्याचा तारा मारताय?
तुझं कालोख बिलोक झालाय, चला आता.
रोशा उद्या शिरणार.
हो, गडद्यात नको शिरायला,
अरे हो लय मोठी लावतो का?
लावू दे मरू दे. तर बघा इथं गडदा लावलेला आहे. आता उद्या सकाळी 6 वाजता भेटू आपण. तर आता कालोख झालाय, घरी जातो. तर आपल्याला 15-20 मिनिटं तरी लागतील आता वरती जायला. तर आता उद्या सकाळी भेटूया.
तर आता डायरेक्ट नदीवर आलोय गडदे काढण्यासाठी. थंडी मरणाच्या इकडं, तर थंडी लागते अजून पण. नदीवर आल्यावर थोडी कमी झाली. आमच्या घरी घराकडे एवढी होती की बाहेर पडते वेळी असा हलायला व्हायचा. तर आता लवकर आलोय, उजाडला पण नाही, कारण रोशाला जायचं आहे कॉलेजला लवकर, त्यामुळे लवकर आलोय. बघूया आता आपल्याला किती खेकडे भेटत आहेत. ते गडदा लावलाय मी पहिला, तो काढतोय आता. आणि ते दोघं जण तिकडे गेलेत, लाईट दिसते, ते तिकडं काढायला गेलेत. तर हा मी काढून घेतो, बघूया आपल्याला किती भेटतात या गडद्यात खेकडी. बघताय ह्या गाड्यात आपल्याला एकच भेटलाय बघा, इथं आहे त्या बाजूला.
तर ह्या गडद्यात एक भेटलाय.
हे पण काढून आले. हे भेटला काय रे? आहेत बोलतो ह्या बरणीत, बघूया किती आहेत बरणीत.
लागला तर जबरदस्त लागला.
बघू दे बरणीत किती आहेत. असं बारकी बिरकी आहेत.
तर ह्या बरणीत आपल्याला बारीक सुरीक भेटले, तीन आहेत बारकी. आणि याच्यात मासं भरपूर आहे त्या किरव्यांपेक्षा. हे बघा मासे बघा. तर बरणीत मासे पण भेटतात. पण रोशा तिकडं काढायला गेलाय तो बघा, लाईट दिसते. रोशाला बघूया किती भेटले. गडदा काढून घेऊन आलाय रोशा. हाय
मी काढून ठेवतो, काढून ठेवतो.
काढून ठेवू.
तर ह्या गाड्यात बघूया आपल्याला किती भेटले.
हा कशाला बोलतो तू?
तर ह्या गाड्यातली खेकडे काढतोय बरणीत, बघूया की किती आहेत रे. तीन आहेत बोलतोय, मोठ्या साईजचे आहेत. अरे काढ, अरे हा एक आहे ना.
अरे
अरे सावकाश. हा बघा केवढा आहे.
सकाळ सकाळ बाबा चावू नको.
हा बघताय केवढा खेकडा आहे मोठा. टाक टाक टाक. एक घ्या, दोन, बस एवढी. काय मोठ्या साईजचे दोन भेटले. इथे गडदा लावलाय, काढतोय आपण. पम्या तिकडं काढाय गेलाय त्याचा गडदा तो. ह्या गडद्यात आपल्याला किती खेकडे भेटतायत बघूया. तर ह्या गडद्यात आपल्याला काय भेटला नाही. आता खाली जातोय काढायला, बघूया पम्याला किती भेटले. पम्या हायत काय बोलतोय? ह्या गडद्यात हायत किती असतील? लय लय आहेत बोलतोय.
जोडे पण चांगले व हलदवे.
इथनं दिसते काय मी याला इथनं काय दगड दिसते. तर आता खाली जातोय काढायला, लगेच काढतोय रपारप, कारण जायचं आहे घरी लवकर. तुला एक लावलेला आपण गडदा आता काढतोय. तिकडं रोशा काढून घेऊन, रोशा आहेत त्या बरणीत पण आहेत बोलतोय. आणि पम्या तिकडं काढतोय. आणि सकाळ सकाळ ह्या नदीतनं वाफा बघा कशा निघतायत. तर हा गडदा आपण काढून घेऊया, बघूया किती भेटतायत या गडद्यात. तर हा पण गडदा काढून झाला आपला. तर ह्या गडद्यात पण खेकडी भेटली आहेत. आधी सर्व गडदे काढून घेऊया आपण. तिकडं खालच्या बाजूला आहे, तिकडं जातोय आता. गडदे काढून घेऊया आपण आधी पहिले. तर चला. तर इथं नदीत जाता जाता एक खेकडा भेटला आपल्याला. ठेवशील कशात पण मी पकडतो. इथे एक आपल्याला जाता जाता खेकडा भेटलाय.
तर आता इकडं गडदे लावल्या, कालोखात नाही दिसत पण नाही काय. तर तिकडं रोशा गडदा काढायला जातोय. बघताय आपल्याला एक भेटलाय मोठ्या साईजचा आणि दोन छोटे आहेत वाटतं.
हा
दोन छोटे आहेत, एक मोठा भेटलाय. हे दोन आहेत. हे पाव्या खोल
नाही हात घरातले
याला
म्हणजे इकडे ती
याला तिकडे
तीन आहेत.
हा बघा इथं रोशा गडदा काढतोय लावलेला. गडदा आहे का बरणी आहे? गडदा आहे. तर ह्या वाफा दिसताय, वाफा आहेत सकाळ सकाळच्या. आणि अर्धा काढला नाही. आहेत आहेत. तर हा गडदा काढला आणि आता इकडं दोन आहेत. एका माझाच आहे का? दोन आहेत मोठी. ते गडदे काढून घेऊया. त्या बाजूला एक आहे.
दोन आहेत तिकडे.
हा ये. तर इथनं काही दिसणार नाही, दिसतायत इकडे तिकडे फिरतायत ते. आता रोशा तिकडे गेला गडदा काढाय, तो घेऊन येतो. आणि खाली आहेत थोडे, काढून घेऊया आधी. या गडद्यात आपल्याला किती भेटले?
4 5 6 7 8 आहेत.
तीन आहेत.
तीन आहेत मोठ्या साईजची बघताय. ह्या गाड्यात मोठी मस्त भेटले.
हलदवी हलदवी.
हा हा जोर घे बाजूला.
जाऊ दे जाऊ दे, चौका चौका जा.
हो हो हलदवा हलदवा आहे. कुठं रोषे लावलेला असा? हो.
गेला गेला आहे. हा दुस अर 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 बा,
अरे बाबा सकाळ सकाळ असा हात घालू नको, चावला ना.
दुसरा, हा तिसरा. तीन भेटले ह्या गाड्यात. ह्या गाड्यात बघूया किती आहे.
तीन आहेत. तीन आहेत.
तर ह्या गाड्यात पण आपल्याला किती तीन भेटले.
हा ती
थांब, हा एक दोनच दिसताय.
ती बघ खाली आहेत.
हे बघ खाली इकडे इकडं
काढ काढ, बघूया किती आहे. दिसते वेळी दोनच दिसते.
बाहेर काढू नको. चाव चाव म्हणा सकाळ सकाळ.
दोन कुठं गेला? हाय तर तीन आहेत, तीन आहेत. पण ह्या गाड्यात तीन, ह्या गाड्यात तीन, पण त्या गाड्यात एक काय तरी होता. तर गर्दे धुवून घेऊया.
परत लाव लाव, असंच लाव अजून येसपर्यंत.
तर आता खाली जातोय.
कुठं? अरे मी काठी विचारलो मी.
तर रोशा गाडदा काढा गेला आहे. बघूया गाड्यात किती भेटतात आपल्याला.
हाय.
वाचताय वाचताय. काय भाई चल. काय नाही वाटत.
काय नाही बोलतो.
काय यो कसा वाटतो बारीक. हाय हाय.
हाय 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 वाचतोय.
नाही त्याला काढूनच घे. घे घे, कशाला परत नाही करायचं.
अब तिकडं करताय.
पुढं हायचं आणलं नाही का? हो आयला हाय कसला.
अब इथं कुठं?
ओ लो बालू.
हा एक आहे.
शिंगाट, हे शिंगाट ठेव.
एक आहे ह्याच्यात, एक भेटलाय.
या शिंगाटला टाकू नको.
बोलू नको तू. हो का? कुठं गेला? आला आला आला. अरे अरे, या गाडीत आपल्याला एक भेटलाय.
ए बाबू जा की.
गेला,
ए काढू नको.
एकच भेटलाय. आणि आता इकडं खाली जाऊया, इकडं खाली जायचं आपल्याला.
का का का.
काढायला गेलाय बरणी. बघूया आहे की नाही ह्याच्यात. काढ लवकर काढ, उचलत नाही ती पाण्यात किरवी नसतील.
पाय वापरत नाही.
काय नाही काय नाही.
मग काय
तर आपण खाली काढतोय, तो काढून घेऊया. त्या बाजूला. आणि रोच्या तिकडे गेलाय तो बघा, पांढरी बॅटरी दिसते. तो दगडीतनं चालाय नाही भेटत, त्याच्यात ही थंडी. हा बघा इथे गडदा लावला, हा काढून घेऊया, बघूया किती भेटले त्याच्यात. का तो गडदा काढून आणलाय. तर ह्या गडद्यात पण आहेत, पण रोच्या बोलतो ह्याच्यात मोठा आहे.
बांगडं बघ कसलं लावतोय.
<laughs> ती गाठ सुटेल तेव्हा सुटली.
हो लय मोठा आहे र.
हो. हाय हाय हाय.
तर ह्याच्यात आपण खेकडे काढून घेतोय. एक गेला, दोन, मोठा याचा बाकी आहे. तर ह्या बाजूला मोठा जा, पण बाजूला होतो, तुला घाबरतो तू.
नाही मी काय बोलायचं का?
आला आला, तीन भेटले ह्याच्यात. ह्याच्यात बघूया आपल्याला किती भेटतायत.
हो
भेटतायत म्हणजे भेटले बघूया किती. अशी गाठ पाहिजे ना.
पाहिजे.
हा एक आहे साल्या,
दोन
काय नाही कसा. अरे आला. तर ह्याच्यात पण तीन आहेत बोलतोय. काढ काढ, गेला गेला, उलटा सुलटा होऊन गेला. दोन,
तर हा काढ त्याला. आला
जाऊ दे.
मोठा आहे तो, मोठा गेला बाहेर
काय काय जायचं?
गेला. तीन ह्याच्यात पण भेटले, तीन ह्याच्यात. आता गर्दे सर्व काढून झालेत. आता कुठल्या गर्द्यातले आहे ते बघूया. काढायची बाकी ते काढून घेऊ आणि निघूया लवकर. तर या बरणीतली खेकडी काढतो, एकच आहे ना, दोन होती ह्या बरणी. या बरणीत बघूया किती आहे.
काय होया? हा काय होया?
या बघता ह्या बरणीत एक भेटलाय, बारका आहे. तिरवी तो सगळी काढून झाली आहे, तिरवी सगळी काढून झाली आहेत. आणि काय रे माझ्या पायाचे, हा मला फेकतो इथे. तर ह्या गड्ड्यातली पण काढून झाले. तर खेकडे आपले काढून झाले तिकडं. तर गर्दे बघताय, इकडे सर्व काढून झाले. आता दुबईचं काम चालू आहे. खेकडे भेटलेत आपल्याला बऱ्यापैकी,
भेटली आहेत बऱ्यापैकी, भरपूर आहेत.
भरपूर आहे तशी. तर मित्रांनो हे बघा आपल्याला एवढे खेकडे भेटलेत. तर बघताय जाडी जाडी आहेत सर्व. इकडे बघताय हा वरती चढलाय. तर आम्ही आणून टँकमध्ये काढून ठेवले आता. एवढे आपल्याला खेकडे भेटले.